धावना विनंती करीतो गणराया तुला ना, पावन धावना विनंती करीतो गणराया तुला ना. हे नमन हे नमन करीतो विघ्नहर्ता तुला ना, हे नमन हे नमन करीतो विघ्नहर्ता तुला ना. पावना धावना गणराया विनंती करतो तुला ना, पावना धावना विनंती करतो गणराया तुला ना. तुझ्या चरणी विनंती ठेवतो, तुझ्या चरणी विनंतीचा मान ठेवतो, गणरायाला मन करो, गणराया नमन करो. हरलो तुझ्या गंगाटा चरणा इट गणराया नमस्कार. आम्ही गणराया भजनी तुझ्या चरणी, आम्ही गणराया भजनी तुझ्या चरणी, आम्ही गणराया भजनी तुझ्या चरणी. पावला तूच पावला भक्तासाठी धावला, आम्ही गणराया चरणी विघ्नहर्ता, आम्ही गणराया चरणी पावला भक्ता. भक्ताला पावला रे गणराया कुणास गावला धावला, भक्ताला पावला रे गणराया कोणास धावला रावला. विघ्न हरता सुख करता मोदक लाडू खातो, विघ्न हरता सुख करता मोदक लाडू खातो. तू लग्न कार्याचा देव श्री गणरायाला मान, तू लग्न कार्याचा देव श्री गणरायाला मान. ऐकून घ्या रे साधे बोळे रे गाणे गणरायाचे रे, ऐकून घ्या रे साधे बोळे रे गाणे गणरायाचे रे. यूट्यूब चॅनलवर तुझ्या नावाने पडतील लाईक, यूट्यूब चॅनलवर तुझ्या नावाने पडतील लाईक. शेअर कमेंट करा गणरायाच्या चरणी, चांगल्या चांगल्या कमेंट करा गणरायाच्या चरणी. या गणरायाचे नाम घेऊन करतो गणराया.